की आम्हा कुणालाही श्रेय नको आहे, ज्याला श्रेय घ्यायचं त्याला श्रेय घ्या, परंतु एकदाचा या एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे. श्रेयापेक्षा कामगारांची लढाई जिंकण्याची गरज आहे.
एसटी कर्मचाऱ्यांचे काल धरणे आंदोलन चालू झाले. या आंदोलनाचे नेतृत्व संयुक्त कृती समिती करत आहे. संयुक्त कृती समितीचा मुद्दा सातवा वेतन आयोगाचा नाही, तर तो मुद्दा असा आहे.
वेतन आयोगाची मागणी जर आपण रेटली आणि ते जर म्हणले की आयोग पद्धत अजून तुम्हाला लागू केलेला नाही आणि आयोग लागू करायचा असेल तर त्याच्यावरती तज्ज्ञ मंडळी बसवावी लागतील. आपल्याला तेवढा वेळ आहे का मित्रांनो? नाहीये ना, नक्की नाहीये. मग तो जर तेवढी मंडळी तेवढा वेळ आपल्याकडे नसेल, आपल्याला 2 ते 3 महिन्याचा कालावधी आहे मित्रांनो. 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय.
एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला पाहिजे या मुद्द्यावर मीटिंग घेताना संयुक्त कृती समितीतील नेत्यांनी असे विचार मांडले.
हे आवाहन करताना मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या मागणीवरती जेव्हा आम्ही सर्वजण बसलो, काही मंडळी म्हणली नाही तर असं व्हायचं.
श्रेयवादासाठी संयुक्त कृती समिती नेमलेली नाही, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे असे ते म्हणाले.
की आम्हा कुणालाही श्रेय नको आहे, ज्याला श्रेय घ्यायचं त्याला श्रेय घ्या, परंतु एकदाचा या एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे.
पावसाळी अधिवेशनात एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा म्हणून मुद्दा उपस्थित करणारे आमदार कैलास पाटील यांचा या धरणे आंदोलनाला पाठिंबा मिळालाय.
सातवा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी माझी सरकारला विनंती आहे की
या आंदोलनाविषयी महत्त्वाची अपडेट अशी आहे की माननीय मंत्री महोदय दादा भुसे आणि माननीय उदय सामंत यांच्याकडून बैठकीकरिता 2 वेळा शासनाकडून वेळ देण्याची तयारी शासनाने दर्शवली, परंतु कृती समितीच्या नेत्यांनी या बैठकीला जाण्याचे नाकारले. त्यांना डायरेक्ट मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक घ्यायचे आहे असे ते ठाम आहेत.
आता गेल्याबरोबर मी मागतो, लक्षवेधी पण टाकतो, औचित्याचा मुद्दा पण मांडतो आणि चर्चा करायला संधी मिळाली तर चर्चा पण करतो.
संदीप शिंदे बोलताना असे म्हणाले की एसटी कर्मचाऱ्याला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे वेतन झाले पाहिजे.
2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय.
एसटी कर्मचाऱ्यांना न्याय लवकर मिळावा म्हणून सेवाशक्ती संघर्ष या संघटनेच्या वतीने विठुरायाला दुग्धाभिषेक करण्यात आलाय.
सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघटनेच्या वतीने विठुरायाला दुग्धाभिषेक.
मंडळी, एसटी कर्मचाऱ्याचा विषय होता की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे, परंतु कृती समितीने यावर विचार करून या विषयाला जर लावून धरले तर याविषयी सरकार खूप वेळ खाईल आणि एसटी कर्मचाऱ्यांना काहीच पदरात पडणार नाही, म्हणून कृती समितीने तो विषय बाजूला ठेवला आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे एसटी कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये वाढ झाली पाहिजे असे त्यांनी लावून धरले आहे.
एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन.
या विषयावरती तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वीज कर्मचाऱ्यांसाठी ही खुश खबर आहे, कारण तिन्ही कंपन्यांच्या वेतनात भरघोस वाढ करण्यात आलेली.
तरी सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही वेतन मिळालेलं नाहीये. तारीख सरली आहे आणि तरी सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही वेतन मिळालेलं नाहीये.